आज लातूर येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, माजी खासदार आणि आमच्या शेतकऱ्याचे पंचप्राण, शेतकऱ्याच्या असंतोषाचे जनक आदरणीय राजू शेट्टी साहेब लातूरमध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नावर जे चर्चा करण्यासाठी आलेले आहेत, त्या चर्चेमध्ये लातूरमधील जे पत्रकार बंधू आज या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत, त्या सगळ्यांचं स्वाभिमानी शेतकरी संघटना लातूरच्या वतीनं शब्दसुमनानं स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय साहेब दोन तीन विषय घेणार आहेत. त्यामध्ये पीक विमा, दुबार पेरणीचं संकट आणि शक्तीपीठाचं जे काही गोंगावत असलेलं संकट या संदर्भातल्या चर्चा आज होतील. त्या संदर्भात आज आलेल्या पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. इथून पुढं साहेब बोलतील.
खरं तर वकील साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं त्या विषयावर तर मी चर्चा करणार आहेच, पण सगळ्यात आधी मला एका मुद्द्याचा उल्लेख करायचा आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत त्याला कारणीभूत म्हणजे शेतकऱ्याचा कर्जबाजारीपणा. संदर्भामध्ये सरकारनं बजेटमध्ये काहीतरी शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्यासाठी काहीतरी धोरण राबवेल असं वाटलं होतं, परंतु असा काही सरकारचा प्रस्ताव दिसत नाही. उद्या 1 जुलै सरकार स्वर्गीय वसंतराव नाईक यांची आज जयंती कृषी दिन म्हणून साजरा करते. त्या कृषी दिनाचं औचित्य साधून मी आज खरं तर यवतमाळलाच निघालेलो आहे. पुसद येथे वसंतराव नाईक यांच्या जन्मगावी जाऊन शेतकरी स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्ज मुक्ती आंदोलनाला सुरुवात करतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन घेऊन आम्ही जाणार आहोत. वारंवार सरकारनं कर्ज का माफ करावीत असा प्रश्न येऊ शकतो. त्याचं कारण शेतकरी कर्जबाजारी का झाला तर दोन कारण आहेत. एक वाढत चाललेला उत्पादन खर्च, त्या मानानं त्याला बाजारातून मिळणारी कमी किंमत.
आणि दुसरं कारण, वैश्विक तापमानवाढीमुळं हवामानामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये फेरबदल झालेले आहेत त्याचा सर्वाधिक फटका शेती व्यवसायाला बसलेला आहे. मग ती गारपीट असो, अवकाळी पाऊस असो, वादळ असो की दुष्काळ असो, महापूर असो. आणि ह्या कुठल्याच गोष्टी ह्या शेतकऱ्याच्या नियंत्रणामध्ये नाहीत किंवा शेतकरी त्याला जबाबदार नाही आहे. उत्पादन खर्च वाढला याचं कारण मशागतीसाठी लागणाऱ्या डिझेलच्या किमती नियंत्रित करणं सरकारच्या हातात होतं, सरकारनं ती केलं नाही. रासायनिक खताच्या किमती नियंत्रित करणं सरकारच्या हातात होतं, ते केलं नाही. उलट दिवसेंदिवस रासायनिक खतावरची सबसिडी कमी करण्याचा सपाटा सरकारनं लावलेला आहे आणि त्यामुळं खताच्या किमती वाढल्या, कंपन्यांनी वाढवल्या आणि आमच्या उत्पादन खर्चावर त्याचा विपरीत परिणाम झाला. तिसरं, मजुरीमध्ये होणारी वाढ. या तीन गोष्टी प्रामुख्यानं, विजेचा मुद्दा आलाच त्याच्यामध्ये, प्रामुख्यानं शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढायला कारणीभूत आहेत. आणि चौथा मुद्दा म्हणजे अलीकडच्या काळामध्ये गेल्या 6-7 वर्षामध्ये सरकारनं GSTचा आकारणी सुरुवात केलेली आहे. खरं तर यापूर्वी राज्य सरकार जे कर लावत होतं व्हॅट, ते शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू त्यातून वगळलेलं असायचं, त्यामुळे त्या व्हॅटचा बोजा कधी शेतकऱ्यावर पडत नव्हता. परंतु आजकाल आम्ही रासायनिक खत घेतलं त्याच्यावर GST, एखादा स्प्रे पंप खरेदी केला त्याच्यावर GST, मल्चिंगसाठी प्लॅस्टिक घेतलं त्याच्यावर GST, PVC pipe घेतली त्याच्यावर GST. म्हणजे कुठल्याही वस्तू आम्ही विकत घेतल्या, अगदी परदेशी बनावटीचे जर ट्रॅक्टरचे स्पेअर पार्ट किंवा एखादा लहान ट्रॅक्टर घेतला तरी त्याच्यावर 28% जीएसटी आहे. आणि हा सगळ्याच्या सगळा बोजा शेतकऱ्यावर पडतो. इतरांना जीएसटीचा परतावा मिळतो, मग तो व्यापारी असो किंवा उद्योजक असो, त्यांना जीएसटीचा परतावा मिळतो. पण शेतकरी च्या कुठल्याच मालाला जीएसटी नसल्यामुळं शेतकरी उत्पादित करत असणाऱ्या शेतकऱ्याला जीएसटीचा परतावा मिळत नाही. उत्पादन खर्च वाढण्याला तो एक मुद्दा कारणीभूत झालेला आहे. आणि या परिस्थितीमध्ये बाजारात मिळणारा दर तरी सरकार नीटपणे घेऊन देतं का, तर तोही घेऊन देत नाही.
अगदी या वर्षाचं उदाहरण घ्यायचं झालं तर सरकारनं कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली, कांदा उत्पादकांचं नुकसान झालं, उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये त्याला कांदा विकावा लागला, म्हणजे त्याला नैसर्गिकरित्या बाजारातला मिळणारा दर घेऊन दिला नाही सरकारनं. साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली, किमान 800 ते 900 रुपये टनाला ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा दरामध्ये तोटा झाला. सरकारनं बाहेरच्या देशातून पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात करायला परवानगी दिली, त्याचा परिणाम सोयाबीन उत्पादकांच्यावर झाला. 9,000-9,500 वरनं सोयाबीन 4.5 पर्यंत खाली आला. कापूस आयात केला, कापसाचे भाव खाली आले. आता मका आयात करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. हे कमी होतं म्हणून की काय 10,000 टन दुधाची भुकटी आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे शेतकरी उत्पादित करणाऱ्या प्रत्येक गोष्टी जर बाहेरच्या देशातून आयात करायच्या आणि इथल्या मार्केटमध्ये डंप करायच्या आणि त्याचे भाव नियंत्रित करायचे, हे असला पोरकेळ सातत्यानं सरकार करतं आणि म्हणून शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीवर आपला शेतीमाल विकावा लागतो. आणि म्हणून शेतकऱ्याच्या डोक्यावर जे काय कर्ज चढतं त्या कर्जाची जबाबदारी ही सरकारवर येते आणि म्हणून सरकारनं शेतकऱ्याला कर्जमुक्त केलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. हे जर सरकारनं केलं नसतं तर कदाचित आम्हाला म्हणता आला असता, बाबा तुम्ही वारंवार तुम्ही का कर्जमाफी मागता, परंतु आधी सरकारनं धोरणाच्या माध्यमातून ही केलेलं आहे. जो काही पर्यावरणाशी किंवा निसर्गाशी खेळखंडोबा करायचा तो यांचा चंगळवाद पोचण्यासाठी केलेला आहे आणि त्यामुळे पर्यावरणाचं संतुलन बिघडलं, त्यालाही शेतकरी जबाबदार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये देशाची अन्न सुरक्षा जर सुरक्षित ठेवायची असेल, अन्न सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येऊन द्यायचा नसेल श्रीलंकेसारखं, तर या देशातल्या शेतकऱ्यांना सरकारला सांभाळावंच लागेल. आणि म्हणून शेतकऱ्या यावर जे काय आत्महत्यांचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे, टक्का वाढायला लागलेला आहे, त्यासाठी सरकारनं शेतकऱ्याला पहिल्यांदा कर्जमुक्त करून त्याला तिथून बाहेर काढावं आणि मग वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचा उत्पादन खर्च आणि त्याला मिळणारी बाजारातली किंमत त्याचा कुठेतरी मेळ लावायला पाहिजे, तर शेतकरी शेतीमध्ये टिकून राहील, अन्यथा शेतकरी हळूहळू शेतीतून बाहेर पडण्याचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. एकदा जर का सगळ्याच शेतकऱ्यांनी शेतीकडे पाठ फिरवली तर मग मात्र 140 कोटीला पुरवेल एवढा अन्नधान्य जगाच्या कुठल्याही बाजारपेठेमध्ये आपल्याला उपलब्ध होणार नाही, याचंही भान सरकारने ठेवलं पाहिजे. आणि म्हणून ज्या वसंतराव नाईकांनी महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती यशस्वी केली, त्या वसंतराव नाईकांच्या जयंती दिवशी आम्ही वसंतराव नाईकांच्याच नावानं आता शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन सुरू करतोय. कारण हरित क्रांतीमुळं अन्नधान्याचे प्रश्न सुटले, परंतु अन्नदाता मात्र आज झाडाला फास लावून मरायला लागलेला आहे आणि म्हणून त्याला वाचवण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी हे अभियान आम्ही उद्यापासून, हे आंदोलन उद्यापासून सुरू करतोय. 1 रुपयाला पीक विमा असं सरकारनं घोषणा केली, परंतु पीक विमा साठी जे काही सेंटर त्यांचे आहेत किंवा जिथं जिथं काही त्यांना काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करून घ्यायला लागतात, तिथं पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, अशा अनेक माध्यमातून आता पुराव्यानिशी सगळं बाहेर आलेलं आहे. स्टिंग ऑपरेशन काही लोकांनी केलंय. आमचा तर तो नेहमीचाच अनुभव आहे, परंतु आम्ही बोललो की आमच्यावर आरोप होतो की तुम्ही सगळं असंच सांगता, निगेटिव्ह बोलता. परंतु आता एक बरं झालं की याच्यामध्ये स्टिंग ऑपरेशन झालं की 1 रुपया हे काय थोतांड आहे. कृषी खात्यानं किंवा सरकारनं हे जी मंडळी आज शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं अडचणीच्या काळामध्ये पिडतात किंवा नाडतात, त्यांच्यावर कारवाई करावी किंवा त्यांचे काही हप्ते आहेत का ते तरी एकदा सांगावं. परंतु आता हे आम्ही सहन करणार नाही आणि असल्या थापा मारायला लागला कुणी, तुम्हाला 1 रुपयात विम्याचं संरक्षण देतो, पण विम्याचे पैसे तरी मिळतात का? मला वाटतं की एकही हप्ता किंवा एकही क्लेम आंदोलन केल्याशिवाय आपल्याला कधी मिळाला नाही. काय वकील साहेब, कधी मिळाला नाही कुठला? म्हणजे का हो, प्रत्येक वेळी आम्हाला विम्याचं क्लेम द्या म्हणून आंदोलन करायचं आणि मग पैसे द्यायचं, हा काय प्रकार आहे? विमा कशासाठी? एखाद्या वाहनाचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर आंदोलन करावं लागतं का? एखादा लाईफ इन्शुरन्स करायचा असेल आणि एखादा अपघातात मेला, त्याच्यासाठी त्याला आंदोलन करावं लागतं का? मोर्चा काढावा लागतं का? पण शेतकऱ्यालाच विम्याचे पैसे मिळण्यासाठी का आंदोलन करावं लागतं? तेव्हा या विम्याच्या बाबतीत खरं तर केंद्र आणि राज्य सरकारनं केंद्र ठरवलं पाहिजे की हा विमा नेमका कोणासाठी आहे? शेतकऱ्यासाठी आहे का शेतकऱ्याच्या जीवावर जगणाऱ्या, बांडगुळासारखं जगणाऱ्या विमा कंपन्यांच्यासाठी आहे? हे एकदा स्पष्ट करावं. कारण वरवर जरी आमचा 1 रुपया जात असला तरी राज्य आणि केंद्र सरकारचा हप्ता या कंपन्यांना जातो, म्हणजे पर्यायानं जनतेचा पैसा या विम्यामध्ये विम्यात आहे आणि त्या पैशाची उधळपट्टी वाटेल तशी करण्याचा अधिकार नाही. त्याच्यावर नियंत्रण ठेवणं, त्याला शिस्त लावणं ही सरकारची जबाबदारी आहे. तेव्हा सरकारनं त्याची जबाबदारी पूर्ण करावी असं आम्हाला वाटतं.
त्याच्यानंतरचा मुद्दा आला तो म्हणजे शक्तिपीठाचा. शक्तिपीठाची आवश्यकता आहे का? कारण मी मगाशीच सांगितलं की मी माझं घर इथून जवळजवळ मला वाटतंय 350 किलोमीटरपेक्षा जास्त लांब आहे, 400 किलोमीटर असेल कदाचित, 350 375 किलोमीटर असेल. मी सकाळी 7:45ला निघालो घरातून, इथं 10:45 पर्यंत पोहोचलो आणि मध्ये अर्धा तास थांबलो होतो. इतक्या जलद गतीनं आता सध्या कोल्हापूर नागपूर राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्या महामार्गावरून आलो. मी एकाही वाहनाला ओव्हरटेक केलं नाही किंवा माझ्या वाहनाला कुठल्या वाहनाने ओव्हरटेक केलं नाही. इतकी तुरळक रहदारी असताना याच रस्त्याला समांतर असणारा दुसरा रस्ता करायची काय आवश्यकता आहे? येताना 5 टोल नाके लागले, 5 की 6 मला नेमकं आठवत नाही, पण त्या टोल नाक्यावर मी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारलं की इथलं कलेक्शन किती किती आहे, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला किमान 40 लाख रुपये दररोज त्याचं कलेक्शन अपेक्षित असताना केवळ 7 ते 8 लाख रुपये दररोज त्याचं टोल कलेक्शन होतं. म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा हा रस्ता तोट्याचा आहे. असा असताना शक्तिपीठ महामार्ग हा सुद्धा टोलमधनच होणार आहे, त्याला 86,000 कोटी रुपये खर्ची पडणार आहेत. सरकारकडे पैसे नाहीत म्हणून जागतिक बँक किंवा खाजगी क्षेत्रातून ते भांडवल उभा केलं जाणार आहे आणि त्याच्या परताव्यासाठी टोलची आकारणी करणार आहे, म्हणजे पर्यायानं जनतेच्या खिशावरच त्याचा बोजा पडणार आहे. आणि मग टोल नीट वसूल झाला नाही तर पुन्हा मग टोलची मुदत वाढवली जाणार आहे, म्हणजे पुन्हा आणि जनतेवरच त्याचा सगळा भुर्दंड पडणार आहे. मग असं असताना हा अट्टाहास का? शक्ती समृद्धी महामार्गातून अनेक राजकीय नेत्यांना आर्थिक समृद्धी मिळाली आणि त्यामुळं आमदारांचा दर 50 कोटीच्या वर गेला. आता आणि कोणाला शक्ती प्राप्त करून घ्यायची आहे का या रस्त्यातून? कशासाठी चालले आहे? तेव्हा असले धंदे बंद करा. आणि तुम्हाला करायचा असेल रस्ता तर मग जसा उद्योजकांना भांडवल नाही म्हणून तुम्ही उद्योजकांना गुंतवणूक करायला लावता आणि त्याच्यामध्ये उत्पन्नात हिस्सा देता किंवा त्याला वसूल करायला देता, तसा या शक्तिपीठ महामार्गातून जो काही उत्पन्न मिळेल त्यातून शेतकऱ्याचा हिस्सा समजा, कारण त्याची जमीन हे त्याचं भांडवल समजा जरा. किमान ज्या ज्या शेतकऱ्याची जमीन रस्त्याला जाते त्याला एक उपजीविकेचं कायमचं साधन होईल आणि रस्ता असेपर्यंत त्याचे आणि त्याचे वारसदार उत्पन्न घेत राहतील. पण ते नाही करणार.
कारण विकासाच्या नावाखाली या लोकांना फक्त शेतकऱ्यांच्या जमिनी हव्या आहेत, शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती व्हावी असं कोणालाही वाटत नाही. आज सरकार म्हणतंय की आम्ही ते थांबवलेलं आहे, पण तो कुठेही आदेश असा शासकीय आदेश काही शासन निर्णय झालेला दिसत नाही आहे. कदाचित ऑक्टोबरला विधानसभेच्या निवडणुका आहेत, 12 जिल्ह्यातून हा महामार्ग जातो म्हणून ऑक्टोबरपर्यंत थांबवतील, परंतु या लोकांच्यावर माझा विश्वास नाही. अगदी सत्तांतर झालं तरी सुद्धा हे होणारच आहे, मला माहिती आहे, कारण याच्यामधला पैसा राजकीय नेत्यांना दिसतो. तेव्हा हे होऊन द्यायचं नाही, कारण शेतकऱ्याचा बळी देऊन विकासाला आमचा विरोध नाही आहे, सुविधा करायला आमचा विरोध नाही आहे, पण आमची थडगी बांधून त्याच्यावर विकासाचे मनोरे तुम्ही जर बांधत असाल तर त्याला आमचा निश्चितच विरोध आहे. फुकाफुकी आम्ही शेतकऱ्याचा बळी जाऊन देणार नाही, ही आमची शेतकऱ्यांची भूमिका आहे. तसं शेतकऱ्यांचा एक दबाव गट तयार केला तर ज्याला सत्ता प्राप्त करायची आहे त्याला या गोष्टीचा विचार करावाच लागेल, कारण दोन्ही आघाड्यांच्या मध्ये मतामध्ये फार कमी फरक आहे. शेतकऱ्याला खुश केल्याशिवाय आणि शेतकऱ्यांची एकूण संख्या लक्षात घेता शेतकऱ्यांनी जर एकजूट करायचं ठरवलं तर हा निर्णय घ्यायला लागेल. याचा अर्थ आम्ही विटीस धरतोय असा होत नाही, परंतु आजपर्यंत या लोकांनी शेतकऱ्यांना फसवलं. आता शेतकऱ्यांनी सुद्धा या लोकांना दुकऱ्या नसावर बोट ठेवायला शिकलं पाहिजे, कारण आता शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज आहे, त्याला शेतकरी जबाबदार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि स्पष्ट झालेलं असताना सुद्धा जर का शेतकऱ्याला सातत्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, आज देशाची गरज काय आहे? जगातल्या काही श्रीमंतामध्ये भारतातल्या लोकांचा जास्तीत जास्त समावेश व्हावा ही देशाची गरज आहे का? देशातल्या शेतकऱ्यांचं एकूण दरडोई उत्पन्न वाढावं आणि ते इतर समाजातल्या इतर घटकासारखं चांगल्या पद्धतीने जीवन त्यांना जगता यावं हे बघायला पाहिजे. हे सरकारनं ठरवावं. ज्या शेतकऱ्यांनी देशाला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केलं त्या शेतकऱ्याला या देशानं काय दिलं याचा एकदा लेखाजोखा झाला पाहिजे. आणि म्हणून काही उपयोग होत नाही अशातला भाग नाही. हे आम्ही सातत्यानं अशा भूमिका मांडतो. म्हणून एकदा महात्मा फुले कर्जमुक्ती योजना आली, छत्रपती शिवाजी महाराजांची कर्जमुक्ती योजना आली, नुकतंच अजित पवारांनी आता अर्थसंकल्पामध्ये वीज बिलाच्या संदर्भात घोषणा केली, पण ते अजून नेमकं कळालेलं नाही. पूर्ण थकबाकी माफ करणार आहे का या वर्षाचं कळणार आहे, पण किमान काही ना काही मिळायला लागलेलं आहे. याचं कारण शेतकऱ्याचा दबाव अजून वाढला. हे सत्ता पिपासू लोक आहेत, सत्तेशिवाय जिवंत राहू शकत नाहीत. तेव्हा आपली भूमिका अजून ठामपणानं जर शेतकरी मांडत राहिले तर शेतकऱ्यांना पाहिजे ती गोष्ट करता येणं शक्य आहे, याच्यावर आमचा विश्वास आहे आणि म्हणून आम्ही मेहनत करतो. मुळामध्ये मी स्वतः एक शेतकरी आहे आणि खडकावर शेती करण्याचा मला अनुभव आहे, त्यामुळे ह्या खडकावर मी आता शेतकऱ्यांची शेती करायला आघाडीच्या नेत्यांनी ठरवून मला फसवलेलं आहे हे मी, कारण ते सातत्यानं एक असा भ्रम तयार करत होते की आम्ही ही जागा हातकणंगलेची स्वाभिमानीला सोडलेली आहे, पण अशा पद्धतीची कधीच माझ्याशी कुणी संपर्क साधलेला नव्हता. दुसरी गोष्ट, माझ्याकडे फक्त निरोप आलाय की आम्ही तुम्हाला जागा सोडणार आहे, किमान ज्यांची जागा आहे त्यांना भेटलं तरी तुम्ही पाहिजे, म्हणून उद्धव ठाकरेंना मी 2 वेळा जाऊन भेटलो आणि त्यांना विनंती केली की तुम्हाला भाजपला विरोध करायचा आहे, आम्ही तर नेहमीच भाजपच्या विरोधातले आहोत, मग एखाद्या जर ठिकाणी भाजप विरोधी एखादा तगडा उमेदवार निवडणूक लढवत असताना त्या सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडीकडे उमेदवार नसताना आम्हीच ती जागा लढवणार असा अट्टाहास का? तेव्हा तिथं उमेदवार उभा नाही केला तर आपोआपच मतविभागणी टाळली जाऊ शकते. हे त्यांना पटलं सुद्धा, म्हणजे किमान पटल्याचं दाखवलं त्यांनी आणि तसा पाठिंबा द्यायचा त्यांनी शब्द दिलेला होता. आणि आयत्या वेळी त्यांनी अशी अट घातली की तुम्ही आमचं चिन्ह घेतलं पाहिजे. आता माझी हयात शेतकरी चळवळीमध्ये गेली, 1992 पासून मी शेतकरी चळवळीमध्ये काम करतो, कुठल्याही पक्षामध्ये आजपर्यंत मी कधी गेलेलो नाही. आणि आता केवळ मला खासदार व्हायचं आहे म्हणून मी कुठल्या पक्ष, कारण त्यांचं चिन्ह घेणं याचा अर्थ त्यांचा एबी फॉर्म घेणं, एबी फॉर्म घेणं याचा अर्थ त्यांच्या पक्षात प्रवेश करणं, हे शेतकऱ्याशी प्रतारणा करून, शेतकरी चळवळीची प्रतारणा करून अशा पद्धतीनं स्वतःचा स्वार्थ साधणं हे मला पटलं नाही म्हणून मी नाही म्हणून सांगितलं.
विधानसभेला मग काय आहे? सभेला जर चर्चा आली पुढे?
सध्या आम्ही माझा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर चालू आहे. एकूणच या दौऱ्याच्या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा अंदाज घेऊन मी निर्णय घेईन. राष्ट्रीयकृत बँका मुख्यमंत्र्यांचं ऐकतच नाही, त्यापूर्वी सुद्धा आम्ही अनुभव घेतलेला आहे आणि त्यांनी सांगावं कसं कोण ऐकत नाही, राष्ट्रीयकृत कुठली बँक ऐकत नाही बघतो मी त्यांच्यावर कारवाई करतो असं म्हणून दाखवावं त्यांनी. राष्ट्रीयकृत बँका ह्या फक्त आरबीआयच ऐकतात किंवा देशाच्या अर्थमंत्र्याचं ऐकतात. त्यांनी दिल्लीत जाऊन बसावं आणि तसं आरबीआयला आदेश काढायला लावावा तर सिबिल शिवाय शेतकऱ्याला कर्ज मिळेल, नाहीतर फक्त वल्गना.
काय म्हणा आपल्याकडनं काही अशी काही परवानगी होती का?
कुठं तसा आमचा निर्णय झालेला नव्हता आणि आम्हाला आमचा कोणालाच पाठिंबा द्यायचा नाही अशी आमची भूमिका होती. पण व्यक्तिगत पातळीवर ज्यांना त्यांना आपल्या पद्धतीने निर्णय घ्यावा ही मुभा आम्ही दिलेली होती, कारण आम्ही कुठली राजकीय भूमिकाच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घेतलेली नव्हती.
कारण या प्रश्नावर
भक्तांना आंदोलन केलं होतं, कोणी मागणी केली होती की आम्हाला रस्ता करून द्या म्हणून. ज्या शक्तीपीठ महामार्गावर जे काही आता तीर्थक्षेत्र आहेत त्या कुठल्या तीर्थक्षेत्राला जात असताना ट्रॅफिक जामची समस्या निर्माण झाली आणि 12-12 तास लोक रस्त्यावर अडून पडले आणि त्यामुळे ते त्यांचं देवदर्शन लांबलं, असं काही घटना घडलेल्या आहेत. मग कुणी मागणी केलेली नसताना, असं काही घटना घडलेल्या नसताना अचानकच हे शक्तीपीठ बांधायचं अशी डोक्यात कल्पना का आली? बर, आणि बाकीचे प्रश्न नाही आहेत का? तुम्हाला करायचं आहे तर अपूर्ण असणारे सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करा ना, त्याच्यातही टक्केवारी मिळते बऱ्यापैकी. हा, त्या लोकांचा फोनही आलेला होता आणि त्यावेळी डाटा भरत असताना सहकार खात्याकडून झालेल्या चुकीमुळं ते शेतकरी आणि ती सेवा सोसायटी वंचित राहिलेली आहे. कारण जनरली जिल्हा बँकेकडून पतपुरवठा करून पतपुरवठा घेऊन सोसायट्या शेतकऱ्याला कर्ज देतात, पण त्या बँक सोसायटीनं मला वाटतं राष्ट्रीयकृत बँकेकडून ते कर्ज घेतलेलं होतं आणि त्यामुळं माहिती भरण्यामध्ये कुठेतरी गफलत झालेली दिसते आणि त्यामुळं त्या सोसायटीतून कर्ज उचलणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचा फटका बसलेला आहे. ते संपूर्ण माहिती आता मंत्रालयात गेलेली आहे. सहकार सचिवांना भेटून मी स्वतः त्याचा पाठपुरावा करणार. त्याचबरोबर मग तुम्हाला ते शेतकरी सन्मान निधी आम्हाला नका देऊ, काहीच नका देऊ, फक्त खर्चावर काही आम्ही जेवढा खर्च केलाय त्याच्यावर काही प्रमाणामध्ये त्यात थोडं मार्जिन ठेवून आम्हाला हमी भाव द्या. आणि जसा कामगारांना किमान, विशेषतः असंघटित आणि अकुशल कामगारांना संरक्षण देण्यासाठी किमान वेतन कायदा आहे, तशाच प्रकारे जवळपास देशातल्या एकूण खातेदार शेतकऱ्यापैकी जवळ 79% खातेदार शेतकरी हे अल्पभूधारक आहेत, म्हणजे त्यांची उपजीविका त्या 2.5 एकराच्या जमिनीच्या पट्ट्यावरच आहे. तेव्हा त्यांना संरक्षण देण्यासाठी किमान हमीभाव कायदा जर का संसदेनं मंजूर केला, शेवटी हमीभाव सरकारच जाहीर करतं, पण त्या हमीभावापेक्षा कमी किमतीत त्याचा माल कोणालाही खरेदी करता येणार नाही. जसं सरकारनं निश्चित केलेलं वेतन कामगारांचं जे आहे त्याच्यापेक्षा कमी वेतन कोणालाही देता येणार नाही असा कायदा केला, तसं हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये कोणालाही व्यापाऱ्याला, सरकारला कोणालाही खरेदी करता येणार नाही असा कायदा झाला तर असल्या योजनांची गरज नाही, शेतकरी आपोआपच सुखी होईल.